तर एवढं फास्ट पण हिशोब करता येतो हे मला माहीतच नव्हतं. पोरं हसत खेळत उड्या मारत आपले चार अंकीचा हिशोब सहज बोटांवरती करत होतो. मीच बघून आश्चर्यचकित झालो.
Less 3.
सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता जायचं आपल्याला शूटला. डायरेक्ट सकाळी आवरल्यानंतरच ब्लॉग चालू केलेला आहे. आता गाडी घेऊन काढू आणि निघूयात मग आपण. चला. हडपसरलाच आहे, जवळच्या जवळच आहे. आणि ते शूट झालं की परत एक संध्याकाळी बड्डेचं शूट आहे. आज थोडीशी धावपळच असेल असं मला वाटते. तर बघू, गाडी काढतो. भरलं आपल्या गाडी, मग काय भरलं आपल्या गाडीमध्ये पेट्रोल. आणि आता थोडंसं पेट्रोल आपल्या पोटात पण भरावं, म्हणजे चहा घ्यावा कुठंतरी, कारण थंडी परत अशी वाढल्यासारखी वाटते सकाळी. महाराजांचं दर्शन घेतलं मठाच्या इथं, निघालो पुढं. आता आता बघूयात कुठंतरी मस्त एकदम चहा घेऊ आणि 8पर्यंत पोहोचायचे. 7:45 वाजा आले तिथं. 8:15पर्यंत पोहोचलं तरी चालेल. 8:30ला इव्हेंट आहे. चला, आधी आता कुठंतरी थांबून मस्तपैकी चहा घेऊयात कुठेतरी. चलो, आपण पोहोचलो आपल्या लोकेशनला. थोडी गडबड झाली.
Turn right to stay on Tupe Patil Road, then turn left.
दुसरे सेट राहिले होते. पोहोचलो इथं. चला, गाडी पार्क करून घेऊ कुठेतरी आणि जाऊयात आतमध्ये. टेन्शन नको, थोडासा लेट नाही झालं, टाईम टू टाईम. बघूयात आतमध्ये जाऊन काय चाललंय ते.
Turn left.
बहुतेक ॲन्युअल डेचं शूट आहे. तर चला पोहोचूयात, बघू काय चाललंय आतमध्ये. पोहोचलो इथं, सगळं काही निवांत दिसते, काहीच नाही अजून हालचाल. बघू आतमध्ये जाऊ पटकन काय ते. तर काय कॅमेरा वगैरे आपण सेट केला. लोकेशनला तर पोहोचले. आता स्टुडंट आणि पॅरेंट्स येत आहेत, त्याच्यानंतर आपलं शूट स्टार्ट. मग ते 10 मिनटात आपलं इव्हेंट सुरू होईल. आता ॲबॅकस क्लास आहे या बहुतेक, त्याचं कॉम्पिटिशन होतं, त्याच्यात त्याचं प्राईस डिस्ट्रीब्युशन आहे. तर असं चांगलं प्राईस ठेवलं आणि ह्या मॅम आणि हे सर आहेत ज्यांचं हे कोचिंग सेंटर आहे. तर करूयात आपण शूटला स्टार्ट आपल्या. आता इव्हेंट तर चालू झाला आपला. आता ते मुलं किती हुशार आहेत ते बघा, आता ते दाखवतीलच.
I'm giving them only single digit.
हातवारे करून त्यांचं काउंटिंग करतात ते आणि त्याचं उत्तर देतात ते. हे बघा.
4 less 2, 1, 5.
हुशार म्हणता येईल असं.
That is Anaisha on skates, Derek on skates, and Rivan is doing skipping.
आता त्या activity सोबत यांची प्रायव्हेट activity पण भारी, स्केटिंग, स्किपिंग.
Single digit 10 rows multitasking.
त्याच्यात पण हिशोब करतात ते, Counting.
Start, children.
तर हुशार बघा चालू.
One. 8 less 3.
आता फायनल फोटो आहे हा ग्रुपचा. आता पॅरेंट्सची गर्दी बघा फोटोसाठी केवढी.
खूपच गर्दी त्यांची. मग आपल्याला काय बोल.
आराध्य फोर करके.
इव्हेंट तर झालाय कम्प्लीट. आता पॅरेंट्सने एवढा गोंधळ केलाय की गोळका केला की मला फोटोच व्यवस्थित काढायला खूपच कष्ट घ्यावे लागले. झालं आता पॅकअप, निघूयात मग आपण आता. सकाळी झालं इथलं पॅकअप. आता जाता आता आपले एक मित्र आहे तिथं, ते आहेत का पाहूयात आणि त्यांना भेटू, मग निघू आपण. चलो तर झालं. आणि अशा ॲक्टिव्हिटी मुलांकडं पाहिजेच, भारी आहे. ते हातावरतीच पोरं हिशोब करतात. आता आपल्यासारख्यांना तर खूप वेळ लागतो हिशोबाला. तर चला निघूयात आता इथून. तर काय मग आमचे मित्र आले मला रुचिता मिसळीला घेऊन मिसळ खायला. मग मागवली सरांनी मिसळ दोन, मस्तपैकी झणकेदार. आणि आमचे मित्र दीपक कुंभार, छान अशी मिसळ आम्ही दोघांनी इथं घेतला आस्वाद मग. आणि दीपक सरांचा फेवरेट स्पॉट दिसतोय हा, म्हणून त्यांनी मला म्हटले चल तुला आज मिसळ चारतो. हडपसरला गेल्यावर मी त्यांना नेहमीच भेटत असतो आणि ते पण काय अडचण आली की लगेच येतात. काय पोटभर असे नाश्ता करून निघालो, मित्राला केलं धन्यवाद म्हटलं आणि बाय करून निघालो. मग आता घरी आता थोडंसं आवरायचं आणि मग 5ला परत हडपसरला शूटला यायचं. तर बड्डे आहे 5ला, 5-6 वाजेपर्यंत पोहोचायचं हडपसरला. बरं आज हडपसरचा जाऊ राहील, म्हणजे संध्याकाळी लवकर निघावं लागेल. चला आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया. चलो तर आता पोहोचलोय घरी, थोडंसं जेवण वगैरे घेऊ, डाटा कॉपी करून घेऊ. अरे बापरे, तर रुद्र बसलाय अभ्यासाला आज. चालू द्या अभ्यास. कधी बसला बाळा अभ्यासाला? चालू द्या अभ्यास. चला तर घेऊया डेटा वगैरे कॉपी करून, परत 4:30-5ला निघायचे. चला फार आराम केला, आता घेऊयात आवरून. आता जायचं शूटला हडपसरच्या पुढे. आता बड्डे शूट आहे, घेऊयात आपली बॅग वगैरे भरून, म्हणजे आपण निघायला शूटला मोकळे. आईला सांगितलं चहा कर, जेवण पण जरा लेटच झालं, 4:30-5ला जेवलो. आता आवरतो आणि मग निघूयात. तर घेऊयात मस्तपैकी गरमागरम चहा आणि मग निघूयात आता.
बघ आता आला ना सुमित भाऊ, सुमित भाऊ असाच करत.
चला आम्ही पोचलोय लोकेशनला, शेवाळवाडी हडपसर. छान असं लोकेशन आहे आणि आज आपल्यासोबत आहे सुमित दादा रोकडे. तर चला आता आपण सेटअप आणि मटेरियल आत ठेवू, एक चहा मारू एक कप, त्याच्यानंतर लेआउट शूट करून बाळाला तर बाळाचे क्लोजअप करून घेऊया. चला मस्त डेकोरेशन केलंय, वा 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 वा.
खूपच छान. बारसं पण दिसतंय छानच. तर आता सेटअप झाला आहे रेडी. तर आपण पण आपला कॅमेरा सेट वगैरे करून घेऊयात आणि लेआउट वगैरे मारून घेऊ. आता MTH सर्व तर शूट पण छान होईल. तर आधी लेआउट मारून घेऊ. चला घेतो कॅमेरा सेट करून. आता कॅमेरा तर सेट झाला आहे आणि क्राऊड पण नाही आहे. तर घेऊयात आधी शूट करून आपण पहिलं लेआउट वगैरे मारून घेऊ. काय हरकत नाही. चल आता लेआउट वगैरे शूट करून झालेले आहे. आता वाजले 7, 7:15 वाजले असतील. अजून तरी कोणी आलं नाही आहे, फक्त मी आणि फोटोग्राफर आपला सुमित, तो मित्र आहे. क्लायंटचा कोणाचाही पत्ता नाही. आता येतील हे 8 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर मग पूर्ण धावपळमध्ये शूट होणार आहे. चला बसू आता वाट बघत, कधी येत आहेत काय येत आहेत ते. आता शूट तर स्टार्ट झाले, पण बाळ काय एका जागेवर थांबायला, नुसतंच बाळ रडते. आता काय करायचं, एका जागेवर थांबतच नाहीये. आता परत गेले ते बाळ बाहेर. आता बघू आल्यावर भेटते का काय शूट. चला सोलो तर भेटलेत पण फॅमिली काय भेटत नाही, बघू आता. फायनली पॅकअप करून घेतले. फोटोग्राफर काय आपल्याला सुट्टी देत नाही. पॅकअप म्हणत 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 अर्धा पाऊण तास झाला, त्याचं फोटोशूटच चालू आहे. परत गोळा करून आणतो फॅमिली, परत फोटो काढतोय. आता झालं पॅकअप फायनली, घेतो पॅकअप करून मग निघायला आपण मोकळं. तर घरी जाऊनच जेवण करूया. चला येऊयात आवरून आधी. पॅकअप तर झालं आपलं, आता आपण निघालोय. थंडी तर भरपूर आहे, कानटोपी वगैरे नाही आणली. आता बघू, तर डायरेक्ट घरी पोचल्यावरच भेटूयात. चलो. शूट काय एवढं विशेष झालं नाही, कारण बाळाचं लक्षच नव्हतं आणि फॅमिलीचं पण लक्ष नव्हतं, त्यामुळे शूटात काय मजा नाही आली. सो आपण केलं आज कवर. मग काय थंडी गारठ्यात आपलं पूर्ण पॅक झालेलं, कधी पण बरं. गाडी थोडा त्रास दिला चालू व्हायला, पण आता झाली चालू. आता निघूया डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. चलो. तर काय मग पोचलो आता घरी. आता हे घरात कोण दिसत नाही, रुद्र दोघं पण नाही वाटतं, वनिता आणि रुद्र. तर चला थोडं फ्रेश होऊ, जेवण करून घेऊ, बघू मग काय करायचं. तिकडे जेव्हा बसलेले दिसतात भारती वहिनीकडे. चल. काळू घेऊन आलाय माझ्यासाठी कॅडबरी आणि म्हणतो अर्धी करा, अर्धी मला द्या, अर्धी तुम्हाला. अरे बापरे, एवढी मोठी कॅडबरी कुणी दिली? तूच आणली का विकत? वा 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 वा. अरे हा ब्लिंकिट का? अरे मुस्काड्या, ब्लिंकिट थोबड बोललं पाहिजे तुझा.
अजून एक आहे, इधर अजून एक आहे काहीतरी.
ठेव त्याचा रॅप कर त्याला. तर मी घरी नसलं ना की सोनी दिदी त्याचे एवढे लाड करती की सोनी दिदी काही मागून आणती ब्लिंकिटवर ना. आता काय काय सोनूने मागवलं बाबो, मजा आहे बाबा रुद्राची. ब्लिंकिटवरनं चांगले. सोनू, काय ग सोनू, मम्मीने आणले का? अरे मम्मीनी तिकडनं मला म्हणते, अरे मम्मी हा जरा जोरातच आहे आता, बघितलं पाहिजे मम्मीकडं.
कधी कधी सोडून.
हा, कधी कधी सोनू दिदी मागवती, आज मम्मीने ब्लिंकिटवरनं काहीतरी मागवलं. तर आल्यावर बघतोच त्याच्याकडं, थांबा जरा. हा नाचतोय शाना.
कुठं?
काय ग शाने, ब्लिंकिटवरनं मागवलोय तू त्याला कॅडबरी आणि हे. हा, कोण करण कोण खोटं? हा.
दोघं.
दोघं ना? वा, चांगली शॉपिंग करतायत की दोघं. ब्लिंकिटवरनं हे मागव ते मागव. हा, हो का तुमच्याकडं दोघांकडं दुकानात ना जाऊन घेऊन यायचं. हा, दुकान बंद होतं म्हणून. तर चला, आता मस्तपैकी झालंय जेवण. तर आजच्या व्लॉगला आपण आता बघायचं बिग बॉस.
आता बघायचं बिग बॉस.
आता बिग बॉस बघणार 12:30 वाजता निवांत रुद्राच्या आपल्या टॅबवरती, टॅबमध्ये हसतंय कसं. <laughs> तर आजच्या व्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. गुड नाईट, शुभरात्री. उद्या भेटूयात पुन्हा नवीन ब्लॉगसोबत, पुन्हा नवीन दिवसासोबत.
बाय.
बाय.